नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना मे महिन्याचे पंधराशे रुपये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. जर तुमचा हप्ता जमा झाला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि त्याचबरोबर जर तुमचे हप्ते जमा झाले नसतील तरी देखील तुमचा जिल्हा नक्की कळवा. संपूर्ण माहिती आणि मदत त्या कमेंटमध्ये मिळून जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक सोशल मीडिया आहेत त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे की जून महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर आता हे तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत? तर पहिले पंधराशे रुपये मे महिन्याचे तुम्हाला मिळालेलेच आहे. तर आता जून महिन्याचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये वितरित होणार आहे. म्हणजेच जून महिन्याचे आणि मे महिन्याचे असे एकत्रित तीन हजार रुपये जून महिन्यामध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारची माहिती लाडक्या बहिणींना दिली जात आहे आणि लाडक्या बहिणी देखील अशा प्रकारची माहिती पाहून म्हणजेच अशा प्रकारच्या बातमीवरती विश्वास ठेवत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना एकच विनंती, अजून तरी जून महिन्याचे हप्ते वितरणासंदर्भात निर्णय झालेलाच नाहीये, त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. अपेक्षित धरूया जून महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा जुलै महिन्यामध्ये देखील जून महिन्याचा हप्ते वितरण होऊ शकतो. तर लक्षात घ्या की सोशल मीडियावरती थंबनेल दाखवून लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आता मिळणार आहेत किंवा तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशा अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना एकच विनंती, अजून तरी जून महिन्याच्या हप्ते वितरणासंदर्भात घोषणा झालेली नाहीये. अपेक्षित धरूया शेवटच्या आठवड्यामध्ये घोषणा होईल आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना साधारणतः जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना जूनचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लाडक्या बहिणींसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.